ही माती घेतलेली आपण, आता माती पुन्हा घेऊ वाटलं तर.
हम्म, हम्म.
ही माती ही माती घेतली आपण.
हम्म.
काय नाव आपलं?
संतोष चव्हाण.
सतमुख चव्हाण साहेबांचा प्लॉट आहे. हां, हो घ्या बरं बघा, कधी सुट्टी करा तीन म्हणून तर.
हो.
हां टाका, एक टाका, सुट्टी करा.
दोन तीन करा की.
हां करा, एक दोन तीन, संपली तुमची संधी.
हम्म.
काय सगळे ढेकळच पडले बरोबर का?
हम्म, हम्म.
हां, तर आता ही माती ना एक पंधरा ते वीस दिवसामध्ये पूर्ण अशी भुसभुस झाली पाहिजे. कशी पाहिजे?
नाही, भोगात पडला पाहिजे ना.
हा भुगा पाडला पाहिजे समजा कशी बघा, ही अशी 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 पडली पाहिजे मुक
हम्म.
हा हा
अशी. तर तशी तुम्हाला एक पंधरा वीस दिवसात म्हणजे जेवढी जमीन मोकळी होईल तेवढं तुमचं काय होणार, खतं आपटेक होणार.
हम्म. हम्म. हम्म.
हा हा.
आता हा ह्या प्लॉटला आपण करूया या ठिकाणी किरण ट्रीटमेंट केल्यानंतर तुम्हाला एक पंधरा ते वीस दिवसामध्ये ही जमीन पूर्ण भुसभुस दिसेल.
करू करू.
आता ही पानं जर बघितली तर पुढे घ्या थोडंसं, पानाची रुंदी जर बघितली तसं एक बोट म्हणजे दीड बोट आहे फक्त,
हम्म.
हा हा हा.
ते पानं रुंद होणं गरजेचं आहे.
बरं ठीक.
हां, तर पाहूया या ठिकाणी किरण टेक्नॉलॉजी
हम्म, हम्म. हम्म.
हम्म.
सल्ला साहेबांच्या माध्यमातून वापरतोय.
हम्म, हम्म.
चव्हाण साहेबांचा प्लॉट करूया आपण चांगला.
हम्म.
इथं खतं पण तसेच आहेत,
हा,
हम्म.
खतं लागू झाले नाही, खतं विरघळले नाहीत खतं.
इकडे नाही नाही हा.
हम्म.
आणि फक्त जेठा फक्त वाढलाय, पण बाकीचे कोंब बघा एक दोन तीन चार पाच हे खालीच आहेत.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
इथं फक्त एक दोन तीन, हा फुटा होत नाही, फुटा झाला तर दोन फुटा पण.
फोटो करीन ना मग ते.
या आधी आपण पाच ऑगस्ट आलो होतो, आज तारीख किती आहे?
चोवीस ऑगस्ट.
चोवीस ऑगस्ट. तर पाच ऑगस्ट आपण माती मातीचे पाणी या ठिकाणी हे पहा, ही माती अशी गांडूळ वरती लगेच आले बघा.
हो, बघा आलंय, मोठं आलंय.
तर ही माती घेतल्यानंतर ही अशी माती आपण गोळा केली होती अशी, आणि माती अशी सोडली होती.
हा
आपण घ्या, ही जास्त ओलं आहे, घ्या. तर अशी माती सोडली होती आपण. तर आता बघा ही पहिली माती नाते माती काय तुम्हाला बदल वाटतंय?
बदल वाटतंय.
हा, आणि दुसरं असं ही जी पानं आहे ती पानं पूर्वीची कशी ना आताची पानं कशी बघा बरं. बोटं ठेवा, पहिलं एक बोटाचं पान होतं, दीड बोटाचं पान होतं, आता अडीच, बरोबर.
दोन आणि एक तीन तीन आठ आठ.
आता ही उंची पाहत आहे, उंची कशी वाटते?
ती बरी झाली, डोकं हात
उंची पहिली एवढी उंची होती बरोबर. आता काय बरोबर उंची वीस दिवसात भरपूर उंची झाली.
भरपूर
नंतर इथे या, हे पलीकडे घ्या जरा, पुढे या. आता माती पाहूया आपण जरा पलीकडे करा. आता या ठिकाणी पाहूया माती पण झाली, आणि या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं गांडूळ निर्मिती आहे का पाहूया. आपण बोललो तुम्हाला गांडूळ पण तयार होतील. तर पहा या ठिकाणी हे पहा, हे पहा, ही गांडूळ आहे ना, त्याची गांडूळ पण तयार झाली पहा.
मरून.
एक दिसते गांडूळ या ठिकाणी पहा, हो का
हो.
त्या तिकडे
बरोबर आहे. हा हे पहा, हे पण पहा, हा असे भरपूर गांडूळ या ठिकाणी पहा पाहायला मिळतात. तर ही जी परिस्थिती तुम्हाला जे बोललो तसं तयार झालं, तुम्हाला काय आवडतं? ही हे पहा, ही छोटे छोटे
नाही, रिझल्ट आला नाही का?
वीस दिवसात किंवा
गांडूळ पण पहा, हे पहा, हे पहा, हे पिल्लू या ठिकाणी, हे पहा, हे पिल्ल.
हा
माती कशी वाटते तुम्हाला? हे बघा बरं, पूर्ण असं बघा असं तयार झालं पहा,
हा, बस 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 वर पण हम्म बकरा वाटतं.
चहापत्ती
चहा पत्ती सारखी माती झाली पूर्णपणे. हे बघा गांडूळ पहा, हे बघा,
हा हा
लय लय शेंद्रून काढताना
हे बाई
हा
कसं आहे,
लय तयारी झालं, आहे का?
तयार झाली हा, लय तयार झालं म्हणजे.
तुम्ही खुश आहेत का? नक्की खुश आहे ना?
शंभर टक्के. मग आमची मंडळी ती लावित होती टमाटे ताव, तिला बी लय गांडूळ तयार निघाले.
दिसले ना? तर शेतकरी मित्रांनो, खूप चांगलं, ज्या लेवल आपण ज्या लेवलला त्यांना बोललो होतो तशाच प्रकारचे खूप सुंदर असा रिझल्ट आला आहे. पहा, हा प्लॉट वीस दिवसाचा हा रिझल्ट आहे केरन टेक्नॉलॉजीचा. तुम्ही पूर्ण समाधानी आहात?
हो, शंभर टक्के समाधान.
ओके.
तरी आम्ही थोडंसं एकराच वापरत होती,
एकराला अडीच लिटर सोडायचं, तुम्ही दीड एकराला सोडले.
दीड एकर वापरला. अजून फरक जाणार.